शिवराय उपस्थित सगळेच मान्यवर जगन्नाथ बापू शिवाळे असतील आमच्या कमलनाने असतील सुरेश भाऊ असतील माऊली शेठ असतील सतीश शेरकर असतील आमचे आमदार अशोक बापू पवार असतील चौघळी साहेब असतील सगळे आपण मान्यवर खर तर आपण सर्वांच जे महाविकास आघाडीचे पदाधिकारी त्यांचं स्वागत करतो कारण आपल्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या नेतृत्वामध्ये महाविकास आघाडीचा सा हा शेतकरी आक्रोश मोर्चा हा काढावा लागतोय ही अपरिहार्यता आहे कारण संसदेमध्ये मी आणि खासदार सुप्रियाताई सुळे आम्ही मागणी काय करत होतो तर कांद्याच्या निर्यात बंदीवर चर्चा करा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर चर्चा करा पण या केंद्र सरकारला शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा करायची नाही शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले का या केंद्र सरकारला हा गदारोळ वाटतो आणि आमचं निलंबन केलंय जर हे केंद्र सरकार संसदेत आमचा आवाज दडपण्याचा प्रयत्न करत असेल दडपशाही करत असेल तर रस्त्यावर येऊन आपल्या सर्वसामान्य शेतकरी बांधवाचा आवाज या सरकारच्या कानापर्यंत पोहोचवण्यासाठी हा आपला शेतकरी आक्रोश मोर्चा शेतकरी विरोधी धोरण केंद्र सरकार राबवत आहे यामध्ये कांद्याची निर्यात बंदी चार पैसे मिळायची वेळ आली लगेच निर्यात बंदी केली महाराष्ट्राचे अर्ध उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जेव्हा मावलीशेठ आपण आळ्या फाट्याच्या चौकात रास्ता रोका आंदोलन केलं होतं चाळीस टक्के अण्णा निर्यात शुल्क लादलं होतं त्यावेळी तेव्हा महाराष्ट्राचे आर्बी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी अगदी जपान मधून गाई गाईने ट्विट केलं होतं दोन लाख टन कांदा चोवीसशे दहा रुपयांनी खरेदी करू किती शेतकऱ्यांचा कांदा खरेदी झाला किती शेतकऱ्यांचा कांदा चोवीसशे दहा रुपयांनी खरेदी केला पण पाप मात्र केलं शेतकऱ्यांच्या कांद्याचे भाव पाडण्याचं शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवण्याचं आता सुद्धा जेव्हा कांद्याला भाव मिळण्याची आशा निर्माण झाली तेव्हा घाईगाईनी केंद्र सरकारने निर्यात बंदी लादली जी कांदा उत्पादक शेतकऱ्यांची परिस्थिती ती सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची माग टाला जरा भाव मिळायला लागले तर घाईगानी नेपाळहून टोमॅटो आयात केला कापसाला भाव मिळायला लागले ऑस्ट्रेलियावरून कापूस आयात केला म्हणजे या केंद्र सरकारचं प्रत्येक धोरण हे शेतकरी विरोधी आहे इतकच कशाला आमची खता औषधाची जी पुरवठा करतात या पुरवठादारांना आता नवीन नियम लागू केलाय म्हणजे जर अपेक्षित रिझल्ट मिळाला नाही तर त्या खताच्या दुकानदारावर केस लादणार कंपन्यांना यांना हात लावायचा नाही कंपन्या शेतकऱ्यांना फसवतात याकडे बघायचं नाही खतांवर अठरा टक्के जीएसटी सबसिडी काही हजार कोटींनी कमी केली उत्पादन खर्चात वाढ होत असताना शेतकऱ्याला मात्र दिलासा दिला जात नाही दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र सरकारने दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसलीत म्हणजे ऐंशी पैसे किंवा एक रुपयाला मिळणारी कोल्ड ड्रिंकची बाटली वीस पंचवीस रुपयाला विकली जाते तेव्हा तुम्हाला महागाई दिसत नाही पण आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याला दूध उत्पादकाला जे कष्ट उपसावे लागतात या कष्टाकडे सरकारचं लक्ष नाही त्याला दूध घालताना अठरा वीस रुपयाने दूध घालावं लागते त्याला पाच रुपयाचं अनुदान देताना पण तुम्ही अटी टाकता की जे शासकीय दूध संस्थांना दूध घालतात त्यांना फक्त पाच रुपये अनुदान जे खाजगी दूध संस्थांना दूध घालतात त्यांना अनुदान नाही का हा माणूस नाही का हा शेतकरी नाही का याचे कष्ट हे तेवढे नाहीत या पद्धतीनं महाराष्ट्र सरकारनं जो हात आखडता घेतलाय यामध्ये खासगी किंवा शासकीय दूध संस्था असा भेदाभेद न करता सरसकट दूध उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान द्यावं आमची शेतकऱ्याची पूर्ण शिकायला लागली काय शैक्षणिक कर्ज मिळवताना त्यांच्या नाकी नऊ येतात बँका पटकन कर्ज देत नाहीत आणि यासाठी एक सुलभ धोरण करण्यात यावं आणि जर मोजक्या उद्योगपतींची आम्ही रोज आम्ही पेपरातच बातम्या वाचायच्या का या उद्योगपतीचं एवढ्या कोटी एवढ्या हजार कोटींच एवढ्या लाख कोटींच कर्जमाफ पंचवीस लाख कोटी रुपयांच कर्ज हे मोजक्या उद्योगपतींच हो माफ होत असत आणि आमचा सर्वसामान्य शेतकरी काही हजाराच्या कर्जासाठी जर गळफास घ्यावा लागत असेल तर सरकारला लाज वाटली पाहिजे आम्ही शेतकऱ्यांच्या हिताचा आहोत बोलताना शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार असं तुम्ही म्हणता अहो गेल्या वर्षभरात केवळ महाराष्ट्रात दोन हजार सहासष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात या शेतकऱ्यांचा आवाज पोहोचवण्यासाठी हा आक्रोश मोर्चा आहे माझी आपण सर्व माध्यमांना विनंती आहे की इतर कोणत्याही गोष्टीकडं कोणी काही विधानं करल कोणी काही टीका कळल माझं त्या सगळ्यांना हात जोडून म्हणणं आहे की तुम्ही सगळे मोठे आहात पण तुमचा मोठेपणा जर तुम्ही आमच्या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले नाही तर हा शेतकऱ्यांचा आवाज तुमच्या कांठाळ्या बसवल्याशिवाय राहणार नाही कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळावरून सुरुवात केली आणि छत्रपतींनी शिकवण दिली होती शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका त्यामुळे माझं सर्व शेतकरी बांधवांना हेच मार्ग सांगणे आता रडायचं नाही लढायचं आपल्या हक्काच आता ठणकावून मागून घ्यायचं धन्यवाद जय शिवराय